विखुरलेली इंडी आघाडी पुन्हा एकदा एकत्र येणार आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना नुकतीच कथित मद्य घोटाळ्याप्रकरणी अटक झालेली आहे. याचा निषेध, त्याचबरोबर काँग्रेसची खातीही सील करण्यात आलेली आहेत. या कारवाईचा देखील विरोध करण्याच्या हेतूने दिल्लीत इंडी आघाडीचं शक्ती प्रदर्शन असणार आहे. देशपातळीवर भाजप आणि नरेंद्र मोदी यांना विरोध करण्यासाठी काँग्रेससह विविध राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्षांनी एकत्र येत इंडी आघाडी स्थापन केली खरी, पण भाजपला विरोध जो करायचा आहे तो राहिला लांबच, पण आघाडीचे नेतेच एकमेकांवरती कुरघोडी करायला लागलेले आहेत आणि हे वारंवार समोर देखील येत आहे. अरविंद केजरीवालांची आम आदमी पार्टी ही इंडी आघाडीचा एक घटक पक्ष आहे, पण त्यांना अटक झाली. ऐन लोकसभा निवडणुकीआधी ही अटक झाल्यानं विरोधक आता आक्रमक झालेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर शक्ती प्रदर्शन करण्याचं इंडी आघाडीनं ठरवलेलं आहे. काय घडतं इंडी आघाडीमध्ये, सर्व घडामोडींचा आढावा घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीसाठी एकीकडे भाजपनं जवळपास 80-90% आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत. अनेक ठिकाणचा प्रचार देखील सुरू झालेला आहे. तर दुसरीकडे विरोधक मात्र अजूनही एकी करण्यामध्येच गुंतलेत. काँग्रेसची खाती सील होत आहेत, काँग्रेसला इन्कम टॅक्स कडून दंड ठोठावला जातोय, तर तिकडे दिल्लीच्या मुख्यमंत्री पदावरती असताना अरविंद केजरीवाल यांना अटक होतीये. त्यांचं तर पक्ष कार्यालय देखील ईडी कडून सील करण्यात आलेलं आहे. सध्याच्या या दोन घडामोडी पुन्हा एकदा इंडी आघाडीला एकत्र येण्याची संधी देत आहेत. पण प्रश्न हाच आहे की ही एकी या निमित्तानं तरी टिकून राहील का? कारण आत्ता जरी ही दोन कारणं असली तरी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इंडी आघाडीला एकत्र येण्याची संधी अनेक वेळा दिलेली आहे, पण त्याचा फायदा इंडी आघाडीला काही घेता आलेला नाहीये. उलट हेवे दावे इतके टोकाला गेलेले की प्रत्येकानं आपली स्वतंत्र वाट निवडली आणि हे आपल्याला वारंवार दिसून येते. इंडी आघाडीतल्या घटक पक्षांचा विचार केला तर लोकसभेची त्यांची तयारी अजून सुरूच व्हायची आहे असं म्हणावं लागेल. काँग्रेस हा इंडी आघाडीतला एक मोठा घटक पक्ष आहे, पण अजून संपूर्ण यादी देखील काँग्रेस जाहीर करू शकलेली नाहीये. महाराष्ट्रातल्या देखील ज्या जागा वादग्रस्त नाहीयेत तिथलेच उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत काँग्रेसतर्फे. तर इतर ठिकाणचे उमेदवार कधी जाहीर होणार? कारण आघाडीतल्या पक्षांची एका जागेवरून जी भांडणं सुरू आहेत ती आपल्या सर्वांसमोर आहेत. कोणीच जागा सोडायला तयार नाहीये. महाराष्ट्रामध्ये 3 जागांवरती घोडं अडलेलं आहे. म्हणजे निवडणुका तोंडावर आलेल्या असताना देखील इंडी आघाडीतल्या पक्षांमध्ये जागांवरून जी भांडणं आहेत ती सुरूच आहेत.
त्यात बँक खाती सील होणं, तुरुंगवास हे सर्व प्रकार अजून इंडी आघाडीला मागे घेऊन जाणारे आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर दिल्लीतल्या रामलीला मैदानावर महारॅली होणार आहे. केंद्र सरकार विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतंय असा आरोप या विरोधकांचा आहे किंवा इंडी आघाडीतल्या नेत्यांचा आहे. विविध यंत्रणांकडून ज्या काही कारवाया होत आहेत त्याला उत्तर द्यायची की राजकीय प्रचार, उमेदवारी या माध्यमातून सत्ताधाऱ्यांना लढत द्यायची असा पेच या विरोधकांमध्ये आपल्याला दिसून येतोय. इंडी आघाडीची जी महारॅली होणार त्याविषयी दिल्लीचे काँग्रेसचे प्रमुख अरविंदर सिंग लवली काय म्हणाले बघा. 31 मार्चला इंडी आघाडीची दिल्लीत मोठी रॅली होणार आहे. आघाडीचे प्रमुख नेते या महारॅलीला संबोधित करतील. ही रॅली केवळ राजकीय रॅली असणार नाहीये, तर देशातली लोकशाही वाचवण्यासाठीची ही लढाई असणार आहे असं ते म्हणाले. अरविंद केजरीवाल यांच्या अटकेचा निषेध या रॅलीत केला जाणार आहे. पण आश्चर्य म्हणजे याच अरविंद केजरीवाल यांच्यावर काँग्रेसनं आगपाखड केली होती. याच कथित मद्य घोटाळ्याप्रकरणी काँग्रेस नेते अजय माकन, सुप्रिया श्रीनेत यांनी केजरीवालांवरती हल्लाबोल केला होता. या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ आम्ही केला होता, BAKHARLiveवर तो तुम्हाला पाहता येईल. केजरीवालांच्या विरोधाला वर्षही सरत नाही तोच केजरीवाल यांच्या समर्थनार्थ महारॅली काढावी लागतीये आणि त्यामध्ये काँग्रेसला सहभागी व्हावं लागतंय. त्यामुळे नेमका विरोध कोणाला करायचा आहे हेच अजून आघाडीच्या लक्षात आलेलं नाहीये की काय असं विचारायची वेळ आलेली आहे. तरीही या निमित्तानं का होईना पुन्हा एकदा इंडी आघाडी एकत्र येईल का ते पाहावं लागेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.